शारदा नेत्रालयाच्या एकवीसव्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार परिषद संपन्न. कमलिनी वाणी हॉस्पिटल, शारदा नेत्रालय, संदीप फाउंडेशन मुंबईची शाखा या शारदा नेत्रालयाच्या वीस वर्ष पूर्ण होत असून एकवीसव्या वर्षात पदार्पण होत असून गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांची सेवा करीत आहेत, ज्यात प्रामुख्याने शारदा नेत्रालयात दोन हजार चोवीस पर्यंत सात लाख चौतीस हजार रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी व उपचार करण्यात आले असून यात एक लाख पंधरा हजार यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या असल्याचे या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. तर दोन हजार सोळापासून नेत्रतंत्रज्ञ पदविका, डिप्लोमा इन ऑप्टोमेट्रिक हा अभ्यासक्रम यशस्वीरित्या या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. दोन हजार तेवीसपासून नेर येथे व्हिजन सेंटर रुग्णसेवा कार्यरत असल्याचे देखील या ठिकाणी या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. तर या ठिकाणी टॉपकॉन ए आर व हेईने रेटिनोस्कोप यंत्राद्वारे डोळ्यांची नंबरची अचूक तपासणी, प्रगत बिन टाक्याची व बिना भूलच्या इंजेक्शनची मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रेटिना, दृष्टीपटल, काचबिंदू, नासूर, डोळ्यांवरील वाढलेली साय यावर तपासणी व उपचार शस्त्रक्रियेची व्यवस्था, तपासणीसाठी जेसिस I O L master पाचशे फाईव्ह हंड्रेड ओर्डली फॅको, जेसिस O C T, Topcon F F A, Zeiss Humphrey field analyser अशा प्रगत उपकरणांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली असून तसेच ऑप्टिकल, फार्मसी, लॅब कलेक्शन व ऑपरेशनसाठी फिटनेस या सर्व सुविधा या ठिकाणी एकाच छताखाली नागरिक रुग्णांना उपलब्ध करून देण्यात आले असून शारदा नेत्रालय यशस्वीरित्या या ठिकाणी कार्यरत असून आज एकवीसव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत प्रमुख पाहुणे म्हणून सी ए शशिकांत धामणे चाळीसगाव, मुंबईहून देवेंद्र शहा, डॉक्टर प्रवीण शहा, प्रफुल्ल शहा, मयूर दुलिया, अभय शहा, महेंद्र शहा, तसेच दीपक मेहता, श्रीपाल मुनोत, राजेंद्र चौधरी, निर्मला भटेवरा, किशोर संघवी, शिरीष खिवसरा, प्राध्यापक नितीन खिवसरा, तसेच मदुराई अरविंद हॉस्पिटलचे शशीप्रिया मॅडम, कॅनडा येथील महाराष्ट्र सेवा समितीचे अध्यक्ष जीवन कायडे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पत्रकार परिषद घेण्यात आली.
शारदा नेत्रालय संपूर्ण खानदेशमध्ये प्रसिद्ध असलेला डोळ्याची सेवा देणारा सेवाभावी हॉस्पिटल. आज या हॉस्पिटलला वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि एकविसाव्या वर्षात पदार्पण होत आहे.
धुळे शहरात ही सेवा देताना एक छोट्या रोपट्यापासून सुरू होऊन आज या शारदा नेत्रालयाचा एक मोठा वटवृक्ष वृक्ष तयार झालेला आहे आणि आतापर्यंत एक लाख पंधरा हजार ऑपरेशन शारदा नेत्रालयामध्ये सुरुवातीपासून आतापर्यंत जर आपण मोजले, प्रत्येक ऑपरेशनचा आपल्याकडे रेकॉर्ड आहे. एक लाख पंधरा हजार ऑपरेशन झालेले आहेत. सात लाख चौतीस हजार पेशंटची तपासणी या ठिकाणी आपण केलेली आहे आणि डोळ्याचे सर्व प्रकारच्या विकारावर उपचार करण्याकरता आपण इथे तत्पर आहोत. जे विभाग अजून आपल्याकडे नाही ते सगळे सुरू करण्याचा आपला मनोदय आहे, जेणेकरून धुळे येथील डोळ्यासंबंधित विकाराकरता कोणत्याही पेशंटला धुळ्याच्या बाहेर जाण्याची गरज पडू नये असा आपला मानस आहे. तर जास्तीत जास्त अत्यंत किफायतशीर दरात आणि उत्तम सेवा, सगळ्यात महत्त्वाचं आहे उत्तम सेवा, आणि तेच आम आमचं ब्रीदवाक्य आहे. जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत पोहोचून त्यांना सेवा देण्याचा आमचा मानस आहे, त्याप्रमाणे आम्ही कार्यरत आहोत. हा टप्पा गाठताना या वीस वर्षाच्या काळात आमच्या इथं सेवा देणारे आमचे सर्व डॉक्टर मंडळी आणि आमचे सर्व कम कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतलेला आहे. त्यांच्या या बहुमोल सेवेचा पण आजच्या दिवशी आम्ही आम्हाला जाणीव आहे, त्यांचे पण आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर शारदा नेत्रालय याच्यापेक्षा अधिक प्रगती करेल असा मी तुम्हाला विश्वास या ठिकाणी देतो.